मुलांच्या फर्स्ट सेमिस्टरच्या एक्झाम झाल्या आणि त्यानंतर आम्ही त्यांना घेऊन निघालो आहे पिंपरी चिंचवड येथील बर्ड व्हॅली गार्डन या ठिकाणी. हाय यदू,
हाय.
शरीर इकडे दिसा ना मला. प्रौढांसाठी दहा रुपये आणि लहान मुलांसाठी पाच रुपये अशी प्रवेश फी या ठिकाणी आहे. उद्यानामध्ये प्रवेश केल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा हा पुतळा आपलं लक्ष वेधून घेतो. पुढे थोडे गेल्यावर वडार दाम्पत्याचं हे शिल्प देखील पाहायला मिळतं. बर्ड व्हॅली गार्डन हे नाव असल्यामुळे अर्थात आम्हाला वाटलं खूप सारे पक्षी आणि विविध प्रकारचे पक्षी आम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल, पण तसं काही नव्हतं. कदाचित अजून पक्षी असूही शकतात, परंतु तलाव समहाव मोठा आहे, त्यामुळे काही पक्षी मला कॅमेरामध्ये टिपता नाही आले. बोटिंग अफोर्डेबल वाटली, त्यामुळे आम्ही अर्थात बोटिंग या ठिकाणी केली. तुम्हाला इथे आल्यावर पॅन्डल बोट आणि मोटर बोट हे दोन ऑप्शन मिळतात. दोन्हीचेही चार्जेस पन्नास रुपये आहे. पंधरा मिनटं तुम्ही ही बोटिंग करू शकता. आम्ही पॅन्डल बोटिंग केली. आमच्या मुलाने आग्रह केला की त्याला पॅन्डल बोटिंगच करायची आहे, त्यामुळे आम्ही पॅन्डल बोटिंगसाठी या ठिकाणी गेलो.
पप्पा पाय कुठे ठेवू?
ए थांब थांब थांब, ओ काका त्याला मदत करा. तुला पॅन्डल हे करायचं आहे ना? अरे हळू शरीर जा. यदू तुला कंटाळा आला का सांगशील, मग मी नाही तर दीदी कोणतरी पॅन्डल मार. बॅलन्स करायला लागेल आपल्याला वजन. हा अगं टर्न, हा अच्छा तिथे ते अंदाज.
आई तू जाग उलट, नाही तर मी जाते. या तुला नाही जमणार.
यदू नाही जमणार सर.
अरे पाय पुरत नाही तुझा.
यादू, यादू तू नको बाबा.
उलट काय करतोय उलट?
नाही नाही नहीं आएगा उस बच्चे को.
यदू अजून दोन वर्षांनी, दोन वर्षांनी प्लीज सर. मी मी मारते सर.
जा.
उठ आत्ताच.
आपणच जायचं का? बाकी पण नाही येणार ते लोक.
हा उलट करतोय बघा.
हे लोक नाही येणार का?
हा.
आम्ही केलं असतं तर ऐकत नाही तू.
हे तर मी केलं असतं माझं यान पण हे.
सर you
नाही, मुलींना वजन नाही द्यायचं.
शरीर कसं वाटतंय
खूप भारी वाटतंय तुला काम करताना बघून.
काम करताना बघून?
काम करते ते.
काम करतोय तो. पण झोपून कोणी मारलेला पॅन्डल टन.
आपल्याला हात लावू शकतो सारखे.
स्लाइड आहे तो.
त्याच्या मला वाटतं तोंडात पाणी येत असेल ना? हा,
तो स्लाइड आहे. हे कसं वाटतंय? जमतंय? खुशी म्हणून हे करत होते, करू का मी?
कुठे गेला?
मी एकटा हँडल करतोय.
करते करते.
एकटा
आई असं एकटा हँडल करतोय, एकटा हँडल.
असं असं केलं की मला भीती वाटते. थांब, आजीला पाय देऊ दे, मग हँडल कर. हा हा, आता कर. आमच्या सगळ्यांनाच पॅन्डलिंगचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता, त्यामुळे आमच्या आईंनी सुद्धा या ठिकाणी पॅन्डलिंग केलं. तलावाच्या संपूर्ण बाजूंनी असा फुटपाथ आहे. या फुटपाथवरूनच चालत चालत आम्ही पुढे गेलो. थोडं पुढे गेले की लहान मुलांसाठी इथे खेळायला आहे झोका, घसरगुंडी, सीसॉ. नंतर सात वाजता आपण लेझर शोसाठीची तिकीटं घेऊ शकतो. सात वाजता तिकीटं घेतल्यानंतर बरोबर साडेसात वाजता इथलं मॅनेजमेंट जे आहे तो हा शो सुरू करतं. लेझर शो खरंच खूप छान आहे. तुम्ही जर या ठिकाणी कधी आलात तर हा शो नक्की पहा असं मी जरूर म्हणेल.
ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे या बर्ड व्हॅलीत आपले सहर्ष स्वागत. बर्ड व्हॅली म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सत्तावीस एकर जागेवर साकारलेला महत्वाकांक्षी प्रकल्प. देवलोक वाटेल अशी व्हॅली. चला तर मग पक्ष्यांच्या जगात जाऊ आणि पक्ष्यांच्या माध्यमातून जाणून घेऊ एक दैदिप्यमान प्रवास पिंपरी चिंचवड पासून बर्ड व्हॅली निर्मितीपर्यंतचा.
तुम्ही जर पिंपरी चिंचवडमध्ये राहत असाल आणि तुमच्याकडे सपोज कोणी पाहुणे आले तर त्या पाहुण्यांना तुम्ही या ठिकाणी नक्की फिरायला घेऊन येऊ शकता. बोटिंग आणि लेझर शो हा खरंच एक खूप चांगला अनुभव होता. बस या ठिकाणीच थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. Thank you, धन्यवाद.